सर यांचे स्वागत सुरेश मोरे यांनी करायचे आहे.
थोडं
हो.
फुलं आहे ना, फुलं आहे ना, फोटो आहे पुढे, इकडनंच घ्यावा लागेल. हा,
फोटो पण यायला.
यानंतर डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी आजच्या परिषदेचे स्वागताध्यक्ष
थोडं उभंच राहून घ्या आता, म्हणजे दोन मिनिटं. घे पटापट, घे पटापट.
यांचा सत्कार शांताराम बापू हे करतील.
शांताराम शांताराम. आपण स्वागत करायचं हा, घ्या घ्या घ्या.
या.
घ्या घ्या घ्या.
याच्यानंतर डॉक्टर प्रकाश परब सर सरांचा अध्यक्ष मेरूलाल पवार हे करतील.
मेरूलाल मेरूलाल. अमोल पवार, अमोल
डॉक्टर सतीश मस्के सरांचा स्वागत
अमोल पवार, अमोल पवार.
अमोल पवार हे करतील. आर टी गावित यांचा सत्कार शिवाजी सोनवणे, शिवाजी मोरे.
शिवाजी शिवाजी. पुस्तक.
किशोर भाऊ ढमाले यांचा सत्कार बाळू सोनवणे करतील.
रवी रवी रवी
सुभाष अहिरे सरांचा सत्कार
रवी रवी.
म-, मनसाराम भाऊ पवार हे करतील. ॲडव्होकेट विशाल साळवे सरांचा सत्कार रवी बागुल हे करतील.
या इकडे. वरती
या या वरती या.
वरती.
प्राध्यापक बाबा.